नमस्कार, मी Rahul Kulkarni. बघा, कायदेशीर तज्ज्ञ जे असतात ना, ते आपल्या अशिलाचा बचाव करण्यासाठी कायद्याने त्यांना दिलेले जी आयुध आहेत त्या सगळ्यांचा वापर करतात. आणि आज वैष्णवी हगवणेच्या संदर्भामध्ये तेच झालं. काहीशी चर्चा म्हणजे जेव्हा मराठा समाजाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये ज्या दोन व्यक्ती हगवणे कुटुंबाशी निगडीत होत्या त्यांनी असं म्हटलं की आम्हाला बऱ्याच कुटुंबातल्या गोष्टी माहिती आहेत आणि कुठल्याही कुटुंबामध्ये जे छोटे ताणेबाणे असतात ना, त्या छोट्या ताणेबाण्यासंदर्भात ती ती गोष्ट होती. पण आज बचाव पक्ष म्हणजे हगवणे कुटुंबाच्या वतीनं जे न्यायालयामध्ये सांगितलं गेलं ते वैष्णवीच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आणि त्यामुळं हा अजब दावा वगैरे नाहीये. ही कायदेशीर दृष्ट्या आपल्या अशिलाला बचाव करण्याच्या दृष्टीनं केलेली ही व्यवस्थित रचना आहे, विवरचना आपण ज्याला म्हणतो. कारण मी कायद्याचा अभ्यास करतो वेळोवेळी, महत्वाचं काय असतं तर दोन गोष्टी जेव्हा एकमेकांना जोडून बघितल्या जातात, म्हणजे त्या व्यक्तीला आत्महत्यास प्रवृत्त कधी केलं गेलं, जेव्हा वैष्णवीच्या कुटुंबियांनी किती खर्च केला, 48 लाखाची फॉर्च्युनर, 27 लाखाचे चांदीचे दागिने, 20-22 लाख रुपयाची जेवणावळ आणि मग बाकीचे काय ज्या सगळ्या गोष्टी असतील त्यातनं मिळून साधारणपणे 2 कोटी रुपये खर्च केले. आज वैष्णवीच्या प्रकरणामध्ये पैसा महत्वाचा का झालाय, तर 2 कोटी रुपये एका नवीन व्यवहारासाठी त्यांनी मागितले, त्यातनं छळ झाला आणि म्हणून वैष्णवीने तो त्रास असह्य झाल्यामुळे आत्महत्या केली, अशी ती केस आहे. आणि त्याच्यासाठी आता जे काल नवीन तपशील आम्ही महाराष्ट्राला सांगितले की वैष्णवीच्या शरीरावरती एकूण 30 जखमा आहेत, त्यातल्या 29 जखमा ह्या आधीच्या आहेत, त्यातल्या 15 जखमा म्हणजे 29 पैकी 15 जखमा ह्या 24 तासातल्या आहेत, त्यातल्या काही जखमा ह्या 3 दिवस आधीच्या आहेत आणि काही जखमा ह्या 6 दिवस आधीच्या आहेत. आता ह्या दोन गोष्टीची सांगड कशी आहे, तर वैष्णवीला मृत्यू आधी 6 दिवस मारहाण सुरू होती असं आत्ता एकूण दिसतं आहे. का मारहाण सुरू होती, तर तिला पैसे मागितले जात होते. म्हणजे काय, तो हुंडा जो विषय आहे तो इथे लागू झाला 498 ब BNS प्रमाणे. आता ह्याच्यामध्ये ना जास्तीत जास्त शिक्षा ही सश्रम कारावासाची आहे, पण ते डॉक्टरांनी ओपिनियन दिलेलं आहे. काल मी नायर हॉस्पिटलचे ज्यांनी 40,000 पोस्टमॉर्टम केलेले आहेत, जे फॉरेन्सिकची जी राष्ट्रीय संघटना आहे त्याचे सचिव आहेत, महाराष्ट्र राज्याची जी फॉरेन्सिक डॉक्टरांची संघटना होती त्याचे ते दीर्घकाळ सचिव राहिलेले आहेत. त्यांचं शिक्षण हे फॉरेन्सिकमधलं PG आहेच, पण ते कायद्याचेही तज्ज्ञ आहेत आणि राज्य सरकारांना अत्यंत महत्त्वाच्या क्रुशियल केसेसमध्ये ते सल्ला देत असतात. तर त्यांनी माझ्या मुलाखतीमध्ये 3 महत्त्वाचे मुद्दे मांडले, पण त्यातला एक फार महत्त्वाचा आहे. तो असा आहे की जे लिगेचर कॉम्प्रेशन आहे, जी गळा दाबण्याची गोष्ट घडलेली आहे, आणि दुसरी गोष्ट घडली आहे ती म्हणजे अशा नसा की ज्या मेंदूला रक्तपुरवठा करतात त्या दाबल्या गेल्यात. आता हे आत्महत्याही असू शकतं किंवा खूनही असू शकतो. तर डॉक्टरांचं असं म्हणणं होतं, डॉक्टर राजेश ढेरे यांचं, की ससूनच्या 2 डॉक्टरांनी जो पोस्टमॉर्टमचा अहवाल तयार केलाय त्यांनी मयुरी हगवणे आणि वैष्णवी हगवणेच्या घरी जायला हवं. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्याचं केमिकल विश्लेषण आणि तिच्या शरीरातल्या अवयवाचं विसेराचं विश्लेषण हे अधिक प्रत्यक्षात तिथं घडलेली कृती ह्या सगळ्यांचा अंदाज बांधून ती आत्महत्या आहे की खून आहे अशा पद्धतीचा निष्कर्ष त्यांनी प्रत्यक्षात द्यायला हवा. म्हणजे प्रकरण आता त्या पातळीवरती उभं आहे आणि त्या पातळीवरती ते प्रकरण उभं असताना आपल्या आशिलाला संभावित जो धोका आहे तो वकिलांच्या लक्षात आलाय आणि म्हणून ते माध्यमाला जबाबदार धरतात की मीडिया ट्रायल सुरू आहे. कशी काय मीडिया ट्रायल सुरू आहे? जर इतका सगळा घटनाक्रम, त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की वैष्णवीनी तिच्या मैत्रिणीला जो ऑडिओ कॉल केलेला आहे तो आता सगळ्यासमोर आहे, तो पहिल्यांदा मांडला गेलाय. दुसरा आहे ते मयुरी हगवणेचं स्टेटमेंट. ती जेव्हा मला तिथे भेटली पहिल्यांदा, मी जेव्हा कसपटेंच्या घरी गेलो होतो तेव्हा मी पहिला रिपोर्टर होतो की जिला त्याने येऊन मला सांगितलं की मी माझ्या सासरच्या मंडळीच्या विरोधामध्ये पोलीस केस रजिस्टर्ड केलेली आहे आणि महिला आयोगाकडे पण मी गेलेली आहे. तिला झालेला त्रास, बरं तिने मला एवढं पण सांगितलं की ती एकाच कुटुंबामध्ये राहत होती. मी हगवण्याच्या घरी पण गेलो, आम्हीच तर तुम्हाला दाखवलं की हगवण्याचं घर कसं आहे, त्यांची 100 कोटीची प्रॉपर्टी वगैरे जमिनीच्या मूल्यानुसार. तिचं असं म्हणणं आहे की मयुरीला आणि वैष्णवीला दोघींना आपापसामध्ये बोलू पण दिलं जात नव्हतं आणि मयुरीनी राज्य महिला आयोगाकडे जी तक्रार दाखल केली आणि त्यातले काही तपशील हे न सांगण्यासारखे आहेत. त्याचा अर्थ काय, तर मयुरीला सुद्धा वैष्णवीसारखाच त्रास होत होता आणि तसाच त्रास होता जो आत्ता वैष्णवीला पैशावरून केला जातोय. कौटुंबिक हे जे काही वागणं आहे ते वागणं ह्यापूर्वीच्या केसेसमध्ये पण आलेलं आहे. आत्ता बचाव पक्षाचा असा प्रयत्न सुरू आहे की वैष्णवीच्या चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे आणि त्यातनं ती घडलेली गोष्ट ही फिट ऑफ अँगरमध्ये घडलेली आहे. कारण बचाव पक्षाचा नेहमी मुद्दा काय असतो, ते एका विशिष्ट काळामध्ये विशिष्ट प्रसंगी माणसाची मानसिकता ढासळली आणि ती ढासळल्यानंतर ती कृती घडली. त्यामुळं भविष्यामध्ये जर कठोरात कठोर शिक्षा होणार असेल, आधी तर प्रयत्न हा केला जाईल की ही शिक्षाच आपल्याला होऊ नये, परंतु ती शिक्षा होणारच असेल तर भविष्यात ती कमीत कमी शिक्षा व्हावी ह्यासाठीचा सगळ्यात उत्तम पर्याय काय, तर ते फिट ऑफ अँगरमध्ये घडलेलं आहे असं सांगणं. त्यासाठी तुम्हाला हे करावं लागतं की आधीची सगळी पार्श्वभूमी उभा करायची. आता एकदा का चारित्र्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले, नको त्या व्यक्तीबद्दल बरोबर नको ते चाट, ह्याचा अर्थ काय, तर काही अशा गोष्टी की ज्या आम्हाला इथे सांगायच्या नाही. तो जो गुन्हा घडला त्याच्यासाठीची पार्श्वभूमी ही आहे असं सांगितलं की मग बचाव पक्षाला पुढे बचाव करताना सोपं जातं. त्यासाठी आज बचाव पक्षाने केलेली ही मोठी गोष्ट आहे. दुसरा, तिची मानसिकता काय होती. काल मी जेव्हा डॉक्टर ढेरे यांना विचारलं की एखादा व्यक्ती आत्महत्यास प्रवृत्त होतो म्हणजे काय, एक गोष्ट आहे, पुण्यामध्येच ॲडव्होकेट धनंजय माने प्रसिद्ध विधिज्ञ आहेत, त्यांनी मला सांगितलेली, कारण ते बचाव पक्षाचे वकील होते. 4 मित्र पुण्यामध्ये LMKLS law college जे आपल्या इथलं फेमस, त्या कॉलेजमध्ये ते शिक्षण घेत होते. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यातला एक मित्र हा पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे. ते आणि त्याचे इतर 2 सहकारी मिळून हा जो मुलगा आहे याच्यावरती टिंगलटवाळी करायचे. इतकी टोकाची टिंगलटवाळी होती की त्यांनी आत्महत्या केली. आता त्यांनी आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी तो गुन्हा आत्महत्याचा दाखल केला, परंतु त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाला मात्र अटक होत नव्हती. आता असं झालं की जे बचाव पक्षाचे वकील होते त्यांनी या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाच्या जामिनीसाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की ज्या व्यक्तीने ही आत्महत्या केली, म्हणजे ह्या केसमध्ये ही जी काही ILS law कॉलेजचा विद्यार्थी आहे तो विद्यार्थी आहे, त्याची मानसिक स्थितीच अशी होती की त्या मानसिक स्थितीमुळे त्यांनी ही जी काही साधारण टिंगलटवाळी असते त्या साधारण टिंगलटवाळीला तो सहन करू शकला नाही आणि त्यांनी आत्महत्या केली. इंटरेस्टिंगली कोर्टाने हे मान्य केलं, कारण साऊथ इंडियातलं जजमेंट मला वाटतं मी आता विसरलो, पण ते जजमेंट मी वाचलं, त्यातले सायटेशन्स 3 दिले गेले होते. त्या 3 सायटेशनचा अर्थ असा होता की एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या इतकी सक्षम नसेल की ती साध्या चेष्टेला सुद्धा गांभीर्याने घेऊन थेट आत्महत्या करते, तर हा त्या व्यक्तीच्या मानसिकतेचा प्रश्न आहे. आणि म्हणून पुण्याच्या सत्र न्यायालयाने त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाला जामीन दिला. तेव्हा सुद्धा ह्या अशाच पद्धतीच्या माध्यमातून बातम्या येत होत्या. अगदी इंग्रजी आणि प्रादेशिक माध्यमांनी सुद्धा ते कव्हर केले. आत्ता वैष्णवीनी ह्या आधी जे 2 अटेम्प्ट केले असं जे म्हणतायत आत्महत्येचे, ते का सांगितले जात आहे, तर ह्यासाठी की आधी तिने उंदराचं औषध पिलं, आता कुठल्या तरी गाडीतनं तिने उडी मारली. ते यासाठी सांगायचं आहे की तिची मानसिकता अशी होती की त्यामुळं ती एका अशाच स्तरावरती जाऊन पोहोचलेली होती की ती मानसिकता ही आत्महत्या करणारच या पातळीवरती होती. आणि म्हणून ते 2 उदाहरण दिलेले आहेत. आणि डॉक्टर डेरेनी मला जे सांगितलं ते हे यासाठी महत्वाचं आहे की त्या ज्या 30 जखमा आहेत, त्या 30 जखमा हा व्यक्ती जो दुसऱ्या घरातून आलेला आहे, जरी ते प्रेमी विवाह असला तरी, आणि तिला सतत टॉर्चर केलं जात आहे, तो कितीही मनाने सक्षम असला तरी तो एका टप्प्यावरती अशा पातळीवरती येतो की तो आत्महत्या करतो. आता ह्या 2 गोष्टी निश्चितपणे बचाव पक्ष आणि सरकारी पक्ष सुद्धा पुढे मांडेल की वैष्णवीनी ज्या अवस्थेमध्ये आत्महत्या केली त्या अवस्थेला हे जबाबदार आहेत. कोण? हगवणे कुटुंब. बचाव पक्ष काय म्हणेल की आमच्याकडे तर 5-10 कोटीच्या गाड्या आहेत, आम्ही थोडेच आत्महत्यासाठी तिला प्रवृत्त केलं, आम्ही श्रीमंत आहोत, आमच्याकडे 100 कोटीची प्रॉपर्टी आहे. तिचीच मानसिकता अशी होती की तिने आधी 2 वेळेला अटेम्प्ट केला होता आणि आत्ता नसता तरी पुढे तिने तेच केलं असतं. म्हणजे घटना बघा, एकच घटना आहे, आत्महत्या झालेली आहे, त्याच्यासाठीची जी मानसिक स्थिती आहे ते सरकारी पक्ष वेगळ्या पातळीवरती वापरेल आणि बचाव पक्ष वेगळ्या पातळीवरती वापरेल. आणि म्हणून कायद्याच्या दृष्टीनं ह्या ज्या अशा कायद्यानं उपलब्ध करून दिलेल्या आयुधांचा वापर असतो, तो वापर अशा पद्धतीनं बचाव पक्ष करतो. आणि म्हणून जो व्यक्ती आज हयात नाहीये त्या व्यक्तीच्या चारित्र्याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हा बचाव पक्षाच्या अजब वर्तनाचा भाग नसून हा बचाव पक्षानं आपल्या अशिलाला पुढे संभावित होणाऱ्या कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेपासून वाचवण्यासाठी आत्तापासून केलेली ही रचना आहे. थांबूया आपण इथे. सगळ्यांना संताप येईल अशीच गोष्ट आहे की जी आज आपल्यात नाहीये त्या वैष्णवीच्या चारित्र्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. पण जी गोष्ट तपास यंत्रणेचा भाग आहे त्याबद्दल कोणतंही मत हे जोपर्यंत डॉक्युमेंट स्वरूपामध्ये किंवा कोर्टाच्या समोर येत नाही तोपर्यंत स्वतःचं बनवू नये असं माझं मत आहे. त्याचं विश्लेषण आपण करतोच आहोत आणि ते वैष्णवीसारख्या लाखो मुलींच्या बाजूनं आहे हे तर तुम्हाला दिसतंच आहे. थांबूया आपण इथे.